खारघरमधील प्रसिद्ध आणि लोकप्रिय सेंट्रल पार्क हे सार्वजनिक उद्यान म्हणून मानले जाते. सातत्याने वृद्ध त्याचबरोबर लहान मुले देखील या पार्कमध्ये खेळण्यासाठी त्याचबरोबर पाहण्यासाठी येत असतात. पण हे सेंट्रल पार्ककडे दुर्लक्ष केले जात आहे असे दिसून येत आहे. अलीकडच्या काळामध्ये या उद्यानाची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली असून यामध्ये अनेक धोकादायक गोष्टी पाहायला मिळाल्या आहेत. स्थानिक नागरिक आणि नियमित भेट देणाऱ्या पर्यटकांच्या वतीने या पार्क निगडीत अनेक तक्रारी मांडण्यात आल्या आहेत. उद्यानामधील संगीत क्षेत्रातील अनेक वाद्य हे तुटलेली आहेत. यामुळे लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. एवढेच नव्हे तर बैठकीच्या जागांवरचे स्वच्छताची अवस्था देखील खराब झाली असून अनेक ठिकाणी फाटलेले किंवा उडून गेलेली छते आहेत. त्यामुळे पावसात नागरिक त्या बैठकीच्या जागेवर बसू शकत नाही. पावसाळ्यामध्ये अनेक ठिकाणी गवत वाढले आहे आणि त्यामुळे साप, कीटक व घसरण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. नॅशनल पार्कमधील शौचालयांचे अत्यंत दुरावस्था झाली आहे. शौचालय स्वच्छ नाही, त्यामुळे अस्वच्छतेची परिस्थिती निर्माण झाली आहे. उद्यानामध्ये अनेक भागांमध्ये आणि अयोग्य देखभालीमुळे नागरिक घसरून पडत आहेत. मार्गावर शेवाळ आणि दगड हे त्याचे मुख्य कारण आहे. सिडकोने या नॅशनल पार्ककडे तातडीने लक्ष देऊन उद्यानाची योग्य दुरुस्ती करावी अशी नागरिकांची मागणी आहे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये मोठे अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.